अमृत ज्यूस अमृत ज्यूस मी माझ्या पहिल्यांदा वडिलांनी आणलं होतं आई साठी वाचा खूप ती इतका त्रास होता की ती झोपून होती तिला घालणे साडी घालणे हे सगळे माझे भाऊ काम करायचा तिला अमृत ज्यूस आणि खात काहीच नव्हती अजिबात म्हणजे

काहीतरी बोलायचं म्हणून बोलणार नाही माझे मिस्टरांचा व्यवसाय आमचं फॅरिगेशनचा शॉप आहे तर त्यांना काय होतं कसे मग सारखी कॉन्टिन्यू असल्यामुळे चहा जास्त पिणं व्हायचं त्यांचं तर त्यांच्या होटांना अल्सा होता ते होटांना थोडी यायच्या सारखी सारखी त्यांच्या होटांचा कलर सुद्धा चेंज झालेला कलर चेंज झाल्यामुळे त्यांना आणि होटांचा आम्ही ट्रीटमेंट घेतली ट्रीटमेंट तर बंदच नव्हती ट्रीटमेंट घेतल्यानंतर काय होतं त्यांचं गोळी खाल्ली की जास्त अगोदर जाऊन पावरचे गोळी असायचे त्यांना जास्त त्रास होता मग झालं जिभेला यायला लागलं जिभेला तर पांढरे असे मोठे गोळ यायचे पाणी प्यायचं म्हटलं तरी त्यांना पाणी सुद्धा पिता येत नव्हतं जेव्हा वेगळं लांबच राहील जेव्हा जेव्हा आम्ही डॉक्टरांची ट्रीटमेंट घेऊ त्यावेळेस त्यांना एप्पल ज्यूस दूध चपाटी मिक्सर मधली बारीक केलेली आणि लस्सी वगैरे असं काही पिता येत जेव्हापासून माझे पप्पांनी एक बॉटल आमच्या ज्यूस चालू केली मी माझ्या विषयांसाठी तेव्हापासून आतापर्यंत एकदा सुद्धा त्यांना दवा भेट आलेली नाही धाब्यावरच तिखट वगैरे सगळं होतं म्हणजे त्यांची आम्ही कॅन्सरची सुद्धा टेस्ट केली होती बाहेर केली होती की काहीतरी सिम्प्टम्स आहेत का त्यामध्ये तर गौर म्हणजे देवाच्या कृपेने तसं काही नव्हतं पण दोन महिने झाले की ट्रीटमेंट व्हायचा तर इतका छान रिझल्ट आलाय आणि नवरा म्हणजे आपल्या आयुष्याचा सोबती असतो तो किती इम्पॉर्टंट असतो हे आपल्या सगळ्यांनाच माहिती असत म्हणजे त्याला असं रिझल्ट आल्यापासून मी तेव्हापासून ठरवलं की मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत